हॅलो, नमस्कार सर्व ताईंना शुभ सकाळ आणि आजचा दिवस सर्वांना सुखाचा आणि आनंदाचा जावो अशी शिवचरणी प्रार्थना. आता माझी पूजा झालेली आहे, आता माझ्या रोजच्या कामांना सुरुवात होणार आहे. चला तर मग एक एक काम करत जाऊ आणि बोलतही जाऊ. बघा, इथं माझ्या क्लिनिंगच्या कामाला सुरुवात झालेली आहे. सर्वात आधी मी घराला झाडू करून घेते, त्याच्यानंतर देवपूजा करते आणि नंतर नाश्ता बनवून घेते. पण आज मिस्टर उठलेले नाही आहेत अजून, त्याच्यामुळे नाश्ता आमचा राहिलेला आहे. तोपर्यंत मी घराला स्वच्छ झाडू करून घेतला आणि जे माझे किचनचं थोडं छोटं मोठं काम बाकी होतं ते पण मी करून घेतलं. भांडे रचायचे बाकी होते, किचन थोडंसं खराब झालेलं होतं, म्हणजे मयूर सकाळी जातो त्याला नाश्ता बनवून द्यावा लागतो, तर ते पण भांडे होते, सगळंच म्हणजे किचनचं काम आवरायचं बाकी होतं. सकाळीच आपली सगळी धावपळ राहत असते, मुलांची तयारी करणे व परत आपला नाश्ता असतो, घरातली इतर कामं असतात. जर आपण एकसारखी रुटीन काही कामांची ठेवली तर ती होतात पटकन, पण रोज एकसारखं काम चालत नाही, कधीतरी इकडं तिकडं होत असतं. आज बघा माझी सगळी कामं वेळेवर होत असतात, परंतु आज मिस्टर उशिरा उठल्यामुळे माझी किचनची कामं पण राहिली आहेत, अजून नाश्ता बाकी आहे आणि घरातली पण इतर कामं बाकी आहेत. कारण सगळेजण जर एका पाठोपाठ उठले, सगळ्यांनी पटापट आंघोळा वगैरे आवरून घेतलं तर कामं पटकन आवरली जातात. तर मी किचनचं काम आवरून घेतलं, तेवढ्यात मिस्टर पण उठले आणि त्यांचे चहा झाले, नाश्ता झाला. मग त्याच्यानंतर मी इथं डस्टिंगचं काम सुरू केलं. आता हे फ्रीज, टेबल सगळं मला रोज पुसावं लागतं, कारण धूळ खूप येते. जर नाही पुसलं तर अगदी धुळीचा चर त्याच्यावर येत असतो, एक लेयर पूर्ण बनत असते, आपल्याला अक्षरशः ते डोळ्यांना दिसतं. डस्टिंग करत असतानाच काही गोष्टींचा पसारा झालेला असतो, म्हणजे दिवसभरामध्ये आपल्याकडनं सगळ्या वस्तू, काही गोष्टी अशा असतात ज्या आपण काढल्या पण ते जागेवर नाही ठेवत, ते इकडं तिकडं पडून राहतात. तर त्या वस्तू मी लगेच डस्टिंग करत असतानाच जागच्या जागी ठेवत असते. आता ही आहे आमच्या दुसऱ्यांदा चहाची वेळ. तर स्वयंपाकाला सुरुवात करण्याआधी 11 साडेअकराच्या दरम्यान मला एकदा परत चहा बनवावीच लागते. तर इथं मी चहा बनवून घेतलेली आहे आणि स्वयंपाकाला पण सुरुवात केली आहे. तर हे तुरीची डाळ शिजत टाकली आहे. आजचा मेनू होता डाळ भात, टिंडोळ्याची भाजी, पोळी. आणि मग मी इथं स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. डाळ शिजत होती तेवढ्या वेळात एक कणिकही मळून घेतली आणि इकडं भाजी कापून घेतली. टिंडोळे कापायला थोडा वेळ लागतो. तर झाले माझी भाजी कापून. आता मी भाजीला फोडणी देणार आहे.
आता टिंडोळ्याची भाजी करायला काही वेगळा मसाला करायची गरज नसते. त्याच्यामध्ये आपले रोजचे मसाले आहेत, तिखट, हळद, मीठ, एवढ्या वस्तू असल्या, फोडणीमध्ये राई जिरं टाकायचं आहे, लसूण टाकून द्यायचा, बस एवढ्या वस्तू असल्या तरीसुद्धा भाजी अगदी टेस्टी लागत असते. आता मी दुसऱ्या गॅसवर डाळ ठेवून दिली आहे आणि इकडे भाजीला फोडणी दिली आहे. ही भाजी करत असताना आपण त्याच्यात बटाटे टाकतो, बऱ्याच जणी टमाटासुद्धा त्याच्यात टाकतात. तर बटाटे आणि टिंडोळ्याची तुम्हाला नुसती भाजी करायची असेल तर आधी टिंडोळेच टाका, कारण बटाटे पटकन शिजतात, ते बारीक कापलेले असतात तर, आणि टिंडोळे शिजायला थोडा वेळ लागत असतो. त्याच्यामुळे तुम्ही मग ते ह्या पद्धतीने भाजी केली तर ती अगदी छान होते. डाळ शिजलेली होती आणि इकडं भाजी पण थोडंसे शिजायला अगदी कसर बाकी आहे, तर शिजल्यासारखीच होती ती, खाली थोडी चटकली, भाजी चटकली तर छान लागते. काही गोष्टी म्हणजे काही भाज्या अशा असतात की जरा त्या खाली चटकू दिल्या तर त्यांचा स्वाद अगदी डबल होत असतं. जशी बटाट्याची भाजी आहे, कोबीची भाजी आहे, कोरड्या भाज्या या खूप छान लागतात. तर इकडं मी भात टाकून दिलेला आहे, डाळ पण फोडणी देऊन दिली आहे वरणला. तर अगदी ती पिवळी डाळ असते ना वरण, ते आमच्याकडे नाही जास्त खाल्लं जात, तर या पद्धतीने गोड आंबट वरण मी नेहमी करत असते. आता सुरुवातीलाच मी कणिक भिजून साईडला ठेवलेली होती, ती पण चांगली मुरलेली आहे. आता इकडं भात दुसऱ्या गॅसवर ठेवला आणि पोळ्या करायला सुरुवात केली आहे. पोळ्या पण माझ्या झाल्या आहेत आणि आजचा आमचा मेनू तयार आहे. डाळ भात, टिंडोळ्याची भाजी, टोमॅटो, मुळा, पापड, पोळी हे सर्व आजच्या जेवणामधलं होतं. जेवणं झाली होती आमची आणि तुम्ही बघू शकता किचनवर फुल पसारा आहे. मला भांडे जास्ती काढायची जास्त जरा वाईट सवय आहे, ती लवकरच मी मोडणार आहे. कारण आपण भांडे वापरत असताना अगदी मनमोकळ्यापणाने वापरत असतो, परंतु जेव्हा ते भांडे घासायची वेळ येते तेव्हा अगदी आपल्याला कंटाळा आलेला असतो. त्याच्यामुळे ही सवय मी लवकरच मोडणार आहे. जेवढे नेमके भांडे स्वयंपाकाला लागतील तेवढेच मी काढत जाईन. पण बघा, घाईघाई असली तर आपल्याकडनं होतंच तसं की हे भांडं आता आहे धुण्यापेक्षा चला दुसरं भांडं काढू, असं होतं ते.
चला ताईंनो, दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि माझं सगळं काम झालेलं आहे. जेवणं झाले, भांडी आवरली, झाडझूड झाली आणि किचनही स्वच्छ झालेलं आहे. तर चला आता थोडा वेळ आराम करते आणि नंतर बघू परत दुपारनंतरचे रुटीन.
दुपारनंतर मंदिरात गेलो होतो आणि तिकडनं आल्यानंतर चहा झाली, कारण आता ऊन फार कडक पडायला लागलं आहे, त्याच्यामुळे चहा जरा उशिराच होते. मग जे चहाची भांडी वगैरे होती ती आवरून घेतली, किचन स्वच्छ झालं आणि आज होती आमची ॲनिव्हर्सरी, त्याच्यामुळे आम्ही आज बाहेर जेवायला जाणार आहोत. तर हे सगळं क्लिनिंग झाल्यानंतर सगळं आवरून घेतलं, तयार झालो आणि आम्ही निघालो बाहेर जाण्यासाठी. आता पोहोचलो होतो आम्ही हॉटेलमध्ये आणि तिथे गेल्यानंतर आम्ही 2 पंजाबी डिश आणि मयूरसाठी पिझ्झाची ऑर्डर दिली. डिशमध्ये 2 भाज्या होत्या, एक पनीरची भाजी होती आणि दुसरी मिक्स व्हेज होती. नान होते, साधी रोटी पण होती, मंचुरियन आणि स्वीटमध्ये गुलाबजामुन होते, डाळ भात आणि स्टार्टरमध्ये त्यांनी दिलं होतं पोंगे आणि चटणी, मस्त होते ते पण. मग जेवणं आमची झाली आरामात. त्यानंतर आम्ही निघालो बाहेर.
मयूर, जेवण झालं, कसं वाटलं?
खूप छान.
छान होतं ना? मस्त. हे बघा काय करताय, मागे फोटो पाडताय.
चला आता आम्ही आलो आहोत घरी आणि घरातलं थोडंफार आहे काम, ते आवरून घेते आणि बस मी इथंच आता व्हिडिओचा एंड करते. सगळ्यांना गुड नाईट. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.